चला, मी आज तुम्हाला घेऊन जाते ठोसेघरचा वॉटरफॉल बघायसाठी. चला तर. नमस्कार मंडळी, मी तुमची Ovi. आम्ही ना ठोसेघरला गेलो होतो. ते लई चांगलं आहे आणि तिथं फिरायसाठी एकदम मस्त आहे. नुसतं तुम्हाला जायला लागल, जवळच्या जवळ आहे. हे बघा जंगल, ते एकदम जंगलमध्ये आहे वॉटरफॉल. मी तर हे पहिल्यांदाच बघितलं. तुम्ही केव्हा असं बघितलं आहे का सांगा. बघा, आम्ही वॉटरफॉलच्या इथं आलो आहे. हे बघ वॉटरफॉल, तो बी मोठावाला. बघा, भारी आहे ना, जे ठोसेघरला बघायला मिळेल. बघा केवढं भारी वॉटरफॉल आहे. बघा केवढं ब्युटिफुल आहे. दिसलं बघा, नजारा बी चांगला आहे एकदम. हे दिसतं बघायला मिळेल ठोसेघरसाठी. चला आता पटापट जावा ठोसेघरा. एकदम मस्त आहे बघा. आम्ही आता दुसऱ्या वॉटरफॉलसाठी निघालो आहे. हे बघा आता छोटावाला वॉटरफॉल भारी आहे ना. आता आम्ही शेरची गुफा आहे. आम्ही शेरच्या गुफामध्ये जायला लय घाबरत होतो. मग आम्ही गेलो घाबरून घाबरून. आम्हाला त्याच्यात ना शेर नव्हताच. मग आम्ही बघितलं शेर नव्हता त्याच्यात. आम्ही घाबरून गेलो होतो त्यात. आम्हाला वाटत होतं की त्यात शेर असेल, पण त्याच्यात शेरच नव्हता. ही तर निसर्गाने बनवलेली गुफा आहे, गुफा. आता आम्ही बाहेर जायची वेळ झाली होती आमची. आम्ही आता बाहेर जायचं चालू केलं होतं. कसं वाटला माझा व्हिडिओ तुम्हाला नक्की सांगा. बघा केवढा भारी. चला आता आपण दुसऱ्या.